नमस्कार. Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
प्रत्येक धर्माचे हे समान तत्व आहे. देवाकडून प्रेम मागून घ्यावे. आता हेच तत्व.
ग्रंथकार वंदितं गीतगायकस्तुतम्.
चला रे वैष्णव जाऊ पंढरीसी, चला रे वैष्णव जाऊ पंढरीसी, प्रेमामृत खुणा मागो त्या विठ्ठलासी.
आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे,
अटकेवरी जेथील तू रंगी जल पिणे,
तेथडे काय जलाशयन दाविणे.
पौरुषासी अटक गमे, पौरुषासी अटक गमे, जेथ दुस्सहा.
प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा.
लगे छम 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 छम, छबी लगे छम छम, विद्या येई थम थम छम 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 छम. मोठ्या मोठ्या मिशा, मोठ्या मोठ्या मिशा, डोळे एवढे एवढे लाल. गणपतीचा पत्ता नाही, खप्पड दोन्ही गाल. गणपतीचा पत्ता नाही, खप्पड दोन्ही गाल. शाळेमधल्या पोरांना ओला माती घम, ओला माती घम, छम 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 छम. अरे छडी लगे, छडी लगे छम छम, विद्या येई धम धम, छम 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 छम.
पद्धत झाली का? मी केव्हा जाऊन ताटावर उभा राहिलो आहे आणि तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे येत आहे.
क्षमा असावी काका, तर मी आता तुमचा परिचय करून देते.
नको, मीच माझी ओळख करून देतो. नमस्कार, मी उभा सासवडकर.
उभा राहिलो म्हणून उभा सासवडकर नव्हे, तर माझे नाव आहे उत्तमराव भाऊराव सासवडकर. त्याचं संक्षिप्त रूप म्हणजे उभा सासवडकर.
ठीक आहे, तर बसा काका, आता आपण अ, परिचय.
थांबा, मला अजून बोलायचं आहे.
बर, बोला.
काय झालं माहिती आहे का, मी इथे आलो तेव्हा मला समजलं की माझा सत्कार करणार आणि माझ्या वयाच्या संख्येइतका फळांचा हार मला घालणार. तेवढ्या मोठ्या फळांचा हार जर मला घातला तर मी इथेच आडवा होईन ना.
ठीक आहे, ठीक आहे काका.
तेव्हा को कोलते साहेबांना माझी विनंती आहे की मला फळांचा हार वगैरे नको, साधा सत्कार करा.
नक्की नक्की काका, फळांचा सत्कार होईल. तर बसा, आपण आता बसून बोलूया.
बसा कशाला, मी उभा राहूनच बोलतो.
नाही तरी सुद्धा आपल्याला बसावं लागेल, कारण आपल्याला खूप वेळ बोलायचा आहे, सर्व प्रेक्षकांशी आपल्याला अ, च- गप्पा मारायच्या आहेत आणि त्यात तुमचं वयही झालंय.
कसलं वय झालंय, वय वगैरे काही नाही झालं, मी जुमानत नाही अशा वयाला. आभार माना, परंतु मोठ्या मोठ्या फळांचा हार घालू नका, त्यापेक्षा झेंडूच्या फुलांचा हार मला घाला.
हा, बर. <laughs> कोलते.
काळात आचार्य अत्रे या बहुआयामी व्यक्तिमत्वाने मराठी मनावर निर्माण केलेले गारूड ठरलेलो नाही. अनिल कदम सर सादर करत आहोत.
आता अंड्यावाले अंड्या कोंबडी आल्यावर कसा आवाज करतील तो आवाज.
नि सा नि सा नि सा ध नि ध सा ध नि ध सा नि सा नि सा ध नि ध सा नि सा नि सा रे सा नि सा ग सा नि सा नि सा नि सा ध नि ध म ध म ग म ग सा ग सा सा ग सा सा म ग ध ध म नि ध सा ध नि ध ध म म ग ग सा. शा कशा फुलल्या दाही दिशा कशा फुलल्या वनी वनी कुमुदिनी फुलल्या वनी वनी कुमुदिनी फुलल्या. नववधू अधीरमनी जाहल्या नववधू अधीरमनी जाहल्या नववधू अधीरमनी जाहल्या नववधू अधीरमनी जाहल्या नववधू अधीरमनी जाहल्या. हा प्रणय रस चहूकडे, हे हा प्रणय रस चहूकडे वितळला स्वर्गीचा उगवला चंद्र पुनवेचा उगवला चंद्र पुनवेचा उगवला चंद्र पुनवेचा उगवला चंद्र पुनवेचा. उगवला चंद्र पुनवेचा चंद्र पुनवेचा चंद्र पुनवेचा.
बघा, मगापासून सुंदर असं त्यांनी आचार्य अत्रे यांचं चित्र काढलेलं आहे. अप्रतिम असं चित्र त्यांचं काढल्यासमोर सगळ्यांनी कृपया टाळ्या वाजवायचे जोरदार. धन्यवाद.
नारदा म्हणून बोट श्रीहरीचे थापले कपाळी बांधायाला.
नमस्कार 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 मंडळी, ओळखलं का? नमस्कार नमस्कार नमस्कार. बोल.
नमस्कार मंडळी, नमस्कार. अरे तुम्हाला सरपंच पदासाठी निवडून दिलं, काय केलं रे गावासाठी तुम्ही?
बर, काय केलं म्हणजे काय करायला पाहिजे गावासाठी?
अरे गावासाठी आहे का रस्ता? पाऊस पडला तर चिखल होतोय.
हम्म काय म्हणतो?
आहे का गावात नीट रस्ता?
रस्ता नाही, रस्ता मंजूर.
नाही ना. शाबास,
अरे सरपंच आहे का कोण आहे? सहीला किंमत.
वा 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 वा. अरे गावाला आहे का प्यायला पाणी? गावाला आहे का धरण?
धरण नाही, धरण मंजूर.
नाही ना धरण. शाबास
सरपंच आहे का कोण आहे? सहीला किंमत, धरण मंजूर.
शाबास. अरे धरणासाठी नदी पाहिजे, आहे का आपल्या गावाला नदी?
बर, काय म्हणतो? नदी नाही, नदी मंजूर, धरण मंजूर, नदी मंजूर.
नाही ना. शाबास, वा वा वा. रस्ता बी मंजूर.
हा
अरे पण नदीला उगम पाहिजे आणि उगमासाठी डोंगर पाहिजे.
बर,
डोंगराशिवाय उगम नाही आणि उगमाशिवाय नदी नाही आणि नदीशिवाय धरण नाही आणि धरणाशिवाय गावचा विकास नाही.
वा वा.
आणि मग आपल्या गावाला आहे का डोंगर?
अरे डोंगर नाही ना, डोंगर मंजूर.
नाही ना. ते बापाने केलता का?
हम्म
वा वा वा, एकच नंबर होय. आवराव ना घेणं ना देणं, ना ओळख ना पाळख, ही बाय आहे तरी कोण?
हम्म हम्म अरे हाय तरी कोण म्हणजे काय? अरे हीच तर माझी.
बहीण
अरे ही काय बहीण दिसते का तुला? अरे हीच तर माझी.
I
अरे एवढी म्हातारी झाली का काय पारी? अरे हीच तर माझी बायको आहे.
I I I I लय आटम भारी बर.
काय बोलतो तू? हा काय जी बोला हाड तुझ्या.
अरे वर्णन करतोय मी, सुंदर बायको आहे बर का.
हा मग
नमस्कार वहिनी, नमस्कार.
असू असू दे असू दे, बघा बघा. हा
नमस्कार वहिनी, कसं चाललंय? मजेत आहे ना? आपण मला काय कळा ना, तुमचा नवरा इथं दिसतच नाही.
अरे गाढवा, आता मीच तर नवरा आहे ना.
काय शाळेला मी तर तुला फार विसरलो.
मग.
पर लगता है उन्हें इस युग में एक बार फिर जन्म लेना होगा.